हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर jyoti survase फॅशन मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूपच मनापासून स्वागत करते मी. तर आजचा व्हिडिओ आपला कशाविषयी असणार आहे ते तुम्हाला थोडक्यात तर समजलंच असेल, पण पूर्ण समजण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू पाहावा लागेल. हां, तर हा सगळ्याच ताईंच्या आवडती गोष्ट म्हणजेच आणि आवडता विषय म्हणजे साडी. तर आता साडी म्हटलं तर आपल्याकडे कितीही जरी असेल, कपाट भरलेला असेल किंवा तुमच्याकडे कितीही छान छान साड्या असतील तरीसुद्धा तुम्हाला साडी घेण्याची इच्छा ही आपली कधीच संपणार नाही आणि संपतही नाही. तर नवनवीन सण येतात जसे येतात तसे आपल्याला नवनवीन साड्या घ्यायला आवडतात आणि घेतात सुद्धा. आणि जसे साड्या नवीन नवीन मार्केटमध्ये व्हायरल साड्या येतात, नवीन नवीन साड्यांचे पॅटर्न येतात, तसं तसं आपल्याला साडी पण घ्यावी लागते आणि आपण घेतोच पण. जसं की आपल्याला सगळेच जण साडी घेतात, माहेरी गेलं तरी साडी घेतात, काही आपले घरी सण असले तरी आपल्याला आपले हसबंड साडी घेतात. असं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला साड्या आपल्याला सगळीकडून मिळत असतात. तर आज ना मला मस्त असं रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट मिळालेलं आहे. तेच मी कोणाकडनं मिळालेलं आहे आणि कुठून मिळालेलं आहे हे तुम्हाला सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे आणि तुम्ही हे व्हिडिओ कंटिन्यू करा. सख्या बहिणी सख्या जावा फॅशन स्टुडिओ आणि भारतीताई आणि स्वातीताई त्यांच्याकडून हे पार्सल मला आलेलं आहे आणि ते पण गिफ्ट म्हणून आलेलं आहे. पण हे गिफ्ट म्हणून कोणाकडून आलेलं आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हे जे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मैत्रिणींसोबत आणि जास्तीत जास्त लाईक पण करा आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये. तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओ सुरुवात करूया आणि पार्सल काय आहे आणि कशाचं आहे आणि साडी त्याच्यामध्ये कोणती आहे हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हे आहे सख्या बहिणी सख्या जावा ह्यांचं फॅशन स्टुडिओचं पार्सल. आता हे पार्सल मला येऊ नये ना कमीत कमी आणि जास्तीत जास्त दहा दिवस तरी झालेले असतील, पण मला व्हिडिओ बनवण्यासाठी वेळच नाही मिळाला. पण आता म्हटलं वेळ मिळालेला आहे तर पार्सल आपण ओपन करून तुम्हाला सुद्धा दाखवावं. आणि साडी म्हणलं तर आपण कोणती कशी आहे ते आपल्याला समजलं पाहिजे, साडीमध्ये व्हेरायटी कशा आहेत ते सुद्धा तुम्हाला कळाले पाहिजे. वाव अशी साडी आहे, पाहू शकता. मीच फर्स्ट टाइम आता ही पार्सल उघडलेलं आहे, कारण मी डायरेक्ट आपल्या ह्या व्हिडिओमध्येच पार्सल उघडते आता.
बघा तुम्ही किती सुंदर अशी साडी आहे. आणि साडी ना मला ना हातातच घेतल्यापासून असं वाटतंय की साडी इतकी सॉफ्ट आहे, साडी इतकी चापून चोपून बसणारी आहे. कारण आपण साड्या घालतो तर आपल्याला साडीमधलं सूत आणि साडीची व्हरायटी, क्वालिटी सगळंच काही आपल्याला समजतं. तर आता बऱ्याच वर्ष झालं ज्या ज्या ताई साड्या घालतात त्यांना तर नक्कीच समजतं. तर आता मी सुद्धा जवळजवळ पंधरा वर्ष झालं साडी घालते माझ्या लग्न झाल्यापासनं. तर इथं बघा साडी तर मग मला सुद्धा खूप जास्त समजायला लागलेला आहे. आणि साडी कशी असली पाहिजे, साडी आपल्याला काठपदरमध्ये असली तरी त्याचं सूत कसं असलं पाहिजे, ती साडी कशी चोपून बसणार आहे का नाही का, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत, तरच मग आपण साडी घ्यायची. तर बघा आता मला हे सगळं व्हिडिओमध्ये लाईव्ह बघून सुद्धा समजतं की साडी कोणची कशी आहे, चोपून बसणारी आहे का, साडी कशी वाटेल, काय वाटेल, हे सगळं मी अनुभवूनच मी साडी सिलेक्ट करत असते आणि साडी घेत असते. तर इथं बघा खूप सुंदर अशी मस्त अशी साडी आहे, मस्त असा डिझायनर पॅटर्नमध्ये आलेली आहे. आणि ही मस्त अशी पैठणी आहे ना, ही कलांजली वर्कमध्ये पर पैठणी आहे आणि खूप छान मस्त जरी विविंगचं काम आहे याच्यामध्ये. आणि ही पैठणी खूप जास्त व्हायरल आहे अजून सुद्धा. तर पाहू शकता मी तुम्हाला तुमच्या समोर खोलून दाखवणार आहे. साडी खूप छान आहे, साडी तुम्ही नक्की बघा. बघा खूप सुंदर असं मोराचं डिझाईन आलेलं आहे, वाव असं डिझाईन आलेलं आहे. आता ही साडी आपण खूप वेळा यूज करून झाली तर आपल्याकडे मुलगी असते, तर आपल्याला मुलीला, आपल्या स्वतःच्या मुलीला किंवा स्वतःसाठी ड्रेस जर शिवायचा असेल तर हे एक बेस्ट ऑप्शन आहे की आपण ह्या साडीचा ड्रेस सुद्धा शिवू शकता. इतका सुंदर असा ड्रेस सुद्धा ह्या साडीचा होणार आहे. पण पाहू शकता खूप छान आहे साडी. हे पदराला हे आहे, पदर पदराला आहेत मस्त असे टसल्स आहेत आणि खूप छान आहे साडी. अशी भरगच्च अशी भरपूर अशी भरलेली आहे, मस्त अशी पानाची छान अशी डिझाईन आहे. वाव अशी साडी आहे, खूपच सुंदर आहे. आता महालक्ष्मी आलेल्या आहेत, आता गौरी गणपती वेळेस तुम्हाला ही साडी वेअर करायला आवडत असेल तर त्यावेळेस पण तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्हाला गौरीसाठी दोन गौरी असतात आपल्याकडे, तर दोन गौरींसाठी दोन साड्या सेम सेम घेऊ शकता. खूप छान मस्त आणि छान अशा क्वालिटीची साडी आहे. बघा खूपच सॉफ्ट आहे, मस्त आहे. बघा आता मी जास्त तर तुम्हाला नाही दाखवू शकत, कारण उभं राहून जर दाखवलं तर तुम्हाला समजतं. पण ज्यावेळेस हा ब्लाऊज स्टिच करून मी वेअर करीन ना, तर त्यावेळेस आपला प्रत्येक साडीवरचा रील शॉर्ट हे सगळंच येत असतं आपल्या या चॅनलवरती. तर इथं पहा, हे आहे थोडासा नेसता पदर, थोडासा प्लेनमध्ये लायनिंगमध्ये आहे.
आणि हे आहे ब्लाऊज पीस. वाव, मस्त असा ब्लाऊज पीस आहे. हे आहे काटाला, हे आहे येणार आहे, हिला येणार आहे, पाहू शकता हे काट. आणि बाकी सगळा हा पूर्ण प्लेन ब्लाऊज पीस आहे. मस्त असं कॉन्ट्रास्टमध्ये छोटी छोटी डिझाईन आहे. तर बघा पाहू शकता खूप छान अशी सॉफ्ट अशी मस्त साडी आहे. मी तुम्हाला अंगावर टाकून पण दाखवते. मस्त आहे साडी. आणि आपण कोणती पण साडी घेतली ना तर तुमच्यासोबत मी शेअर करत असते. आणि खास करून सख्या बहिणी सख्या जावांकडून साड्या घेते ना, ते सगळ्या साड्या मी तुमच्याशी शेअर करत असते, कारण त्या ना यूट्यूबवरती खूप जास्त फेमस आहेत आणि आपल्या ताईंना घेणाऱ्यांना गैरसमज नाही व्हावा म्हणून ह्या साड्या मी तुम्हाला दाखवत असते. तर बघा किती छान अशी दिसते, अशी साधी सिंपल वेअर केली तरी सुद्धा किती छान अशी दिसत आहे ही साडी. बघा खूपच सुंदर दिसत आहे. घातल्याच्या नंतर तर त्याचा लुक एकच नंबर येणार आहे. सो मी लवकरच स्टिच करून घालेन, ब्लाऊज स्टिच करेन आणि साडी घालून दाखवेन तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आहे ना अजून एक नारायणपेठ साडीसुद्धा घेतलेली होती, त्याचासुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, ते सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. त्याचीसुद्धा लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली देईन. आणि खूप छान आहे ती पण साडी. आणि ही साडी मला भेटलेली आहे एक हजार पन्नास रुपयाला. आणि अजून एक दुसरी एक नारायणपेठ साडी आहे ना, ती साडी मिळालेली आहे मला एक हजार रुपयाला. तर ही आहे आता माझं रक्षाबंधनचं गिफ्ट. आता हे गिफ्ट मला कोणाकडून आलेलं आहे, तर हे गिफ्ट मला माझ्या भावाकडून आलेलं आहे. तर त्यांनी मला सांगितलं होतं की तुला सख्या बहिणी सख्या जावा यांच्याकडनं खूप साड्या आवडतात त्यांच्याकडच्या, तर तू त्यांच्याकडनं ऑर्डर कर, ऑनलाईन पेमेंट मी करतो. पण ऑनलाईन मला पाठवले, मी त्यांना पाठवले आणि चला मग मला अशी ही साडी मिळालेली आहे. तर कशी वाटली माझ्या रक्षाबंधनचं स्पेशल गिफ्ट माझ्या भावाकडनं मला मिळालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या भावाकडनं असं छान असं गिफ्ट घेऊ शकता. तिथं त्यांच्याकडं ज्वेलरी आहे, त्यांच्याकडं साड्या आहेत, तुम्ही कोणतंही गिफ्ट तुमच्या भावाकडून घेऊ शकता. तर चला तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि पटापट कमेंट करायचे आहेत. अजून तुम्हाला पुढच्या वेळेस कोणता व्हिडिओ पाहायला मिळेल आणि कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट करायचे आहे. तर अजून पुढं आपण भरपूर सण येणार आहेत, भरपूर शॉपिंग करणार आहोत. हां, स्पेशली तर आपण आता ज्वेलरी ज्वेलरी ही खूप जास्त आवडता विषयसुद्धा आहे आपल्या मैत्रिणींचा. तर आता भरपूर अशी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मी त्यांच्याकडनं ज्वेलरी ऑर्डर करणार आहे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा सख्या बहिणी सख्या जावा यांच्याकडून शॉपिंग करायला आवडते का? तर आवड आवडणारच, कारण त्यांची क्वालिटी एकच नंबर असते आणि व्हरायटीसुद्धा खूप खूप असतात त्यांच्याकडंच आणि खूप छान पद्धतीने त्या सेल करतात आणि आपल्याला खूप छान पद्धतीने समजावून पण सांगतात. तर चला तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ कमेंट करा. तर साडी तर कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि साडी तर खरंच खूपच छान आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यांच्याकडे जाऊन नक्कीच घेऊ शकता आणि तुम्हाला सुद्धा रक्षाबंधनचं गिफ्ट तुमच्या भावाकडून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अजून बऱ्याच गोष्टी आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असतात, जसं की ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग आणि वेगवेगळ्या डि डिझाईन, वेगवेगळे ड्रेस, नऊवारी साड्या, साड्याची शॉपिंग, कोणतंही प्रॉडक्ट असो मी शॉपिंग केलं की मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि साडी म्हणजेच हा साड्याचा शॉ शॉपिंग हॉल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती येत असतात. तर असंच नाही की फक्त कटिंग आणि स्टिचिंग नाही, तर सगळेच फॅशन डिझायनरच्या गोष्टी आपल्या चॅनलवरती ह्या दाखवल्या जातात, शेअर केल्या जातात. तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशीच नवीन नवीन वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आला मी टाकल्याबरोबर व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळतं आणि तुम्हाला व्हिडिओ तुमच्या यूट्यूबच्या स्क्रीनवरती दिसतो. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन आयडियासोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार मानते तुम्हा सगळ्यांचे. लवकरच तुमच्यासोबत लवकरच छान असा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल आणि तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये अजून एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया लवकरच. तो.